आणि आज तुमच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू, त्याविषयी काय सांगाल?
नाही, जे काय आहे ते आमचं सगळं या शिरवळकर, मावळकर आणि पटरवाडीकर यांचं सगळ्यांचं मोलाचं वाट आहे.
सगळ्यांचं योगदान आहे.
सर्व एकत्र असतात.
एवढा सगळं रोख रकमेचं बक्षीस कधी जिंकलं होतं का इथून माग?
नाही जिंकलं मी बी. पण आज जिंकलं.
काय सांगाल? आज जिंकलं.
हा.
किती रुपये जिंकले?
आज जिंकले 2,55,000.
2,55,000.
हा.
केवढी मोठी अमाऊंट आहे दादा.
अहो, आता आम्हाला आनंदच मायना आमच्या पोटात.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत गजा बैलाचे मालक नानासाहेब पिसे आणि आज सुंदर अशी त्यांची बैलजोडी पळालेली आहे. पेडगावचं भारतातलं सगळ्यात मोठ्या रकमेचं आदत बैल मैदान झालं. या मैदानामध्ये यांची बैलजोडी एक नंबरची प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे. दादा, काय सांगाल, आज गजाबरोबर कोणाचा पायरा होता, कुठला आदत होता?
गजाबरोबर पाहिजा.
बैजा कोणत्या गावचा आहे?
सिरसटवाडी.
कसा काय पायरा करण्यात आला होता? काय विजूमधने नियोजन केलं होतं.
विजूभाऊन विजू मदनेने केलं नियोजन. हो, त्यांनी फोन केला.
खरंच ते नियोजनाचा बादशाह म्हणतात ते.
बादशाह बादशाह बादशाह. आणि त्यांनी एक फोन केला विजय कबुलाला का आम्ही बैलाचं काय म्हणजे काय विषय, त्यांनी त्या दिवशी एक नंबर केला होता.
त्यात काय? हां, बर. हां, नाना, बऱ्याच दिवसानंतर एवढ्या मोठ्या रकमेचं बक्षीस पटकावलंय.
त्यांना म्हणलं हानू गाडी.
किती वर्षानंतर एवढ्या मोठ्या रकमेचं बक्षीस पटकावलंय तुम्ही?
आम्ही बघ आता प्रत्येक मैदानावर आहेच, पण पेडगाव फाटी आम्हाला लकी आहे.
हां, लकी.
पेडगाव फाटीवर जेवढे मैदान झाले त्या मैदानात आम्ही गुलालाचं राहिलोच.
हां, आणि सगळ्यात मोठ्या रकमेचं आत्तापर्यंत.
आणि सगळ्यात मोठं रकमेचं आहे म्हणजे आत्ताचं तिथं आम्ही एक नंबर केला, त्याचा फार मोठा अभिमान आहे.
हां, किती वर्षानंतर एवढं, म्हणजे किती वर्ष झालं तुम्ही बैलगाडी शर्यत क्षेत्रात आहे?
नाही, बैलगाडी क्षेत्रामध्ये भरपूर झाले मी या क्षेत्रामध्ये आणि सगळ्यात मोठं आजचं बक्षीस आम्हाला भेटलं.
हां हां, आजचं बक्षीस भेटलं.
हो,
किती वर्ष झाले दादा क्षेत्रात आहे तरी साधारणतः?
3 वर्ष, 3 वर्ष म्हणजे मी काय लय जुना नाही, 3 वर्ष बसण्याचं नाही.
हां, कसा अनुभव आला तुम्हाला पैरे करताना? ज्यावेळेस बैल थोडासा वेग त्याचा कमी असतो, त्यानंतर तुम्हाला पैरे करताना काय अडचणी येतात? आणि ज्यावेळेस
पैरे ज्यावेळी आमचा बैल जरा कमी होता त्यावेळी आम्हाला पैरे करायला लय जणांनी आम्हाला बैल नाही दिला.
बर
50-50 हजार रुपये आमच्याकडनं वायदे घेतली, पण आज त्या वायदेवाल्यांचे आम्हाला फोन येतात, पण ज्यांनी ज्यांनी आमच्याकडनं वायदे घेतली त्यांना आम्ही बैल देत नाही.
बर हां, बर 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 देतच नाही.
वायदेवाल्यांना आम्ही बैलच देत नाही, ज्यांनी आमच्याकडनं घेतली त्यांना
नाना, आज तुमच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू, त्याविषयी काय सांगाल?
नाही. जे काय आहे ते आमचं सगळं या शिरवळकर, मावळकर आणि पटरवाडीकर यांचं सगळ्यांचं मोलाचं वाट आहे.
सगळ्यांचं योगदान आहे.
सर्व एकत्र असतात.
एवढा सगळा साज कसा काय जुळून आलाय, सगळे एवढे सगळा ग्रुप मोठा?
नाही, कसं होतं, बैलाचं प्रेमापोटी सगळीच पोरं येतात आणि आम्ही असं कधी कुणाला दुखवत नाही, सगळ्यांना घेऊनच पुढं जातो.
बर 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 बर. आता काय गजा 4x4चं काय नियोजन आहे? आगामी नियोजन काय असणार?
आत्ता गजा 18 तारखेला पळेल.
खानापूर.
हो, त्याच्यानंतर 22 तारखेला पळेल आणि त्याच्यानंतर 28 तारखेला वडूजच्या महाकालाबरोबर पळेल.
बर बर. सगळे पैरे झाले, सगळे नियोजन झालेले.
हो हो, सगळं पहिले झालेलं आहे.
दादा, काय सांगाल, तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना पहिल्यांदा.
मी सोमनाथ मळेकर, शिरवळचा शिंदेवाडीचा मी.
बर बर बर. आणि
आणि विजय कबुले आमची टीम आहे सगळी.
टीम आहे. बर बर
हां, मी यांच्यावर बैल धरसोड करायला असतो सगळं.
बर बर.
हां,
काय सांगाल, नानांच्या अंगावरती आज गुलाल दिसतोय?
नाही, आम्हाला फक्त तुम्हाला बोललो काय मगाशी मी त्यांच्या बाईटमध्ये की आम्हाला फक्त नाना शर्ट पांढरा येतो, फक्त गुलाला दिसला पाहिजे, बाकी काय नाही.
बरं बरं. आज दिसला ना गुलाला?
हा गुलालात कायम असतोच, पण आजचा वेगळा आहे.
काय मग?
आम्हाला दोन मैदान हुलकावलं देत होतं हे मैदान.
बर बर बर.
मागच्या पहिल्या मैदानात आमचा 2 नंबर झाला होता, 3 नंबर झाला, मागच्या मैदानात 2 झाला. ह्या मैदानात आम्हाला वाटलं पण नव्हतं आम्ही 1 नंबर करल, पण ते काय लाख लाख रुपयाचे बक्षीस होतं. बैलांनी डायरेक्ट 2.5 लाखाचा धमाका दिला आम्हाला. ह्या पक्ष काय हा मग सगळा
सगळ्यात मोठ्या रकमेचं
पेडगाव हिंदकेसरी 1000 गाडीत 3 नंबर घेतला.
हा 3, हा 3 नंबर गेला होता तेव्हा आम्ही.
हजार हजार गाड्यामध्ये 3 नंबर केला होता आणि आज जवळपास 2,57,000 होतं ना काहीतरी साधारणतः 2,55,000च्या आसपास होतं बक्षीस.
हा हा डायरेक्ट डबलनेच बैलांनी केलं.
बरोबर.
पैशासाठी कोण
एवढं मोठ्या रकमेचं बक्षीस मला वाटतं अजून माहितून मागे झालेलं नाही रोख रकमेचं.
झालेलं नाही. हा हा
आणि त्यानंतर आज झालं. आज गाडी कोणी चालवली, चालक कोण होते?
आमचा सलगरी होता परशु ड्रायव्हर, तिन्ही फिरत होत.
गटाला सेमीला तिन्ही फेरे. कसं आहे चालक कसे काय आहेत गाडी चालवायला?
हा चालक काय तो हे काय एक्सप्रेस येते येऊन, त्याचं काय नाही.
एक्सप्रेस.
हा बैलाला पण तसा ड्रायव्हर लागतो म्हणून तो ड्रायव्हर बसवला.
बर बर
आज फिक्स झालं सगळं.
बर. आगामी आता कोण असणार आहे ह्याचा जोडीदार गजाचा?
जोड आता जसं सांगितलं हाय चांगलंच पायरा आहे,
<laughs> तारखा कळाल्या पण सर
आम्ही
पायऱ्या चांगलंच असतात.
पहिले
चांगले पायऱ्या करतो,
आता
चांगले.
आम्ही हलक्या पायऱ्यात पळतच नाही,
सगळ्यांचं फोन येतातच, काय नाही,
बर बर
आम्ही हलक्या पायऱ्यात पळतच नाही.
त्यामुळं काय.
बर, सगळे टॉपचेच एकदम.
हां
नाना चला, तुमचं अभिनंदन, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद. हां.
दादा नमस्ते, प्रेक्षकांना नाव सांगा आपलं
म्हणजे भुजबळ अण्णा म्हणून मला सगळ्या रेषेत ओळखते ते.
आणि तुमचं अभिनंदन. आपण सलग भेटतोय, हे तिसरं मैदान आहे.
हो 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 आहे.
बरडच्या पहिल्या मैदानामध्ये पण एक नंबर केला होता, नंतर परत एकदा भेटला ना आता एकदा.
हो हां हां.
आज कोणते बैल घेऊन आला होता, कुठला झाला एक नंबरचा मानकरी ते सांग.
ती बायजाचा आणला होता बरडला एक केलेला.
बैजात आणला होता. बरं, बैजाच्या विषयी काय सांगताल, किती दिवसाचा गॅप दिला होता साधारणतः?
हां, बायजाला दिला की 13 दिवसाचा गॅप.
बरं बरं. कोणी नियोजन केलं होतं सगळं?
विजय मधने.
विजय मदनेने केलं होतं का?
हां, हाय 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 हाय, त्याला नाकारता येणार नाही.
खरंच नियोजनाचा बादशाह का विजय मदने एक नंबर? काय तुम्हाला कल्पना होती का काय?
हो हो,
हां? आणि बरडचं मैदान लकी लागलं का तुम्हाला? पहिलंच मैदान होतं ना बरं.
लागले लागले, पहिलंच मैदान.
त्यानंतर परत दुसरे.
नाही या केलं तर पण ती कडेला गाडी पडल्यामुळं पब्लिक काय मागं सर नाही, तिथं थोड्यात गाडी मिली.
हां हां बरं बरं. आणि नंतर
आणि नंतर मग दुसऱ्या दुसऱ्यांदा बरडला झालं, तिथं एक नंबर केला.
हां तिथे एक नंबर केला.
हां,
बैजाच्या विषयी काय सांगताल तरी अजून?
बैजाचं काय आता करेल तेवढं कौतुक कमीच आहे.
कारण की बरडच्या मैदानात सुद्धा घरचीच गाडी तुमची पळत.
अहो घरचीच आणली होती त्या सोन्या दरेवाडीचा.
हां, कोण होता त्या दिवशी? सोन्या होता. आणि आज कोण होतं ड्रायव्हर?
आज फोर फोर गाज्या.
गजा होता. आणि आज ड्रायव्हर कोण होतं?
आज परसूच होता.
परसूच्या विषयी काय सांगताल?
हा परसू ती गाडी थांबतो जोरात.
आणि त्या दिवशी पण परसूच होता काय?
हां, नाही त्या दिवशी सुमो होता.
शुभम होता. बरं बरं बरं.
ड्रायव्हर आहे दोन्ही बी एक नंबर आहे ती.
एक नंबर ड्रायव्हर आहे.
हां, पण कसं आहे आता ह्याच्यापेक्षा थोरला आहे, ह्याला उतराय म्हणायचं नाही ती.
दादा, किती वर्षाचा तुमचा बैलगाडी शर्यतीचा एवढ्या मोठ्या रकमेचं रोख रकमेचं बक्षीस कधी जिंकलं होतं का इथून माग?
मला मग 40 वर झाली आता. नाही जिंकलं मी बी, पण आज जिंकलं.
काय सांगाल? आज जिंकलं.
हां, आज जिंकले 2,55,000.
किती रुपये जिंकले? 2,55,000.
हां, अहो आता आम्हाला आनंदच मायना आमच्या पोटात.
केवढी मोठी अमाऊंट आहे दादा. आयोजकांच्या विषयी काय सांगताल? पेडगाव फाटीच्या विषयी काय?
अहो एक नंबर मैदान झालं आणि निकाल आपण जसा आपला आला असाच झाला.
यांनी पेडगाव झाला असं.
हां, पहिल्यांदाच पहिल्यांदाच हा, मैदानात तिसरं आहे.
पेडगावच्या फाटीवर पहिल्यांदाच पळला का पाहिजे आणि पहिल्यांदाच गुलाल होता. हा, मैदानात तिसरं आहे. मी तिन्ही मैदानात ते माझ्या बरोबर आहे.
हा
तिसरं मैदान आहे. बरोबर आहे. आणि अजून काय मागणी वगैरे काय?
नाही अजून आपण काय तसे आता मग कोणी काय म्हणतंय, पण आपण काय त्याचं म्हणजे अजून ही म्हणजे त्यांना म्हटलं आमचा निर्णयच नाही अजून.
हा. एक एक ह्याच्यापाशी बायच्यापाशी. आणि मला वाटतंय तुम्ही हिथून मागचं एक साखरे बंधूंना एक दिला होता.
दर दे पा दे पाहिजे दर.
साखरे बंधूंना एक कोण दिला होता, बरोबर का?
हो हो, आमच्या पशीच आहे अजून.
सुंदर, तुमच्याच दावणीचा आहे ना? बरं, तुमच्याकडे ते अजून सगळं नियोजन वगैरे.
हो हो हां.
हा. बाकी काय सांगाल साखरे बंधूंच्या विषयी काय सांगाल?
अहो साखरे बंधूंचं काय, अहो तेवढं त्यांचं सांगितलं तेवढं कौतुक कमीच आहे.
हा. होय, बर बर बर.
हा, ते न नाव घ्यायसारखी माणसं आहे ती.
होय, एक नंबर सगळं सहकार्य करणार.
हा, अहो दीपक शेठ तर का नाही ते आता आम्हाला म्हणजे ती त्यांचं नाव म्हणजे घेणारा म्हणजे ते दिल ते काय त्यांचं नाव म्हणजे लय दिलदार देव माणूस.
दिलदार माणूस आहे, लय दिलदार, देव माणूस.
हा, आणि आम्ही त्यांचा
आणि
सगळीच माणसं त्यांची एक नंबर आहेत.
शब्द कवा म्हणणार बी नाही.
हा
हा, आम्ही जसं मी 40 वर्ष रिशीत आहे ना, असा मला मालकच मिळाला नाही.
हा होय
पहिल्यांदाच अशी माणसं आम्हाला भेटली.
हा, तसं साखरे कंपनी आम्हाला आमच्या घरातले असल्यावानीच आहे.
हा. आणि विजू मधने विषयी काय सांगाल?
आम्ही जे काय त्याला काय ती बादशाच आहे ना, त्याचं काय 3 बारे तरी नाव घेतलं आणि 10 बारे घेतलं तरी त्याचा विषय काय मागचं बी तेच, प्रत्येक आपल्या खोंडाचं नियोजन तेच करतोय.
बादशाह, नियोजनाचा बादशाह. मागचं बी नियोजन त्यांनीच केलं का घरचे? बर बर बर.
हा,
आगामी ह्याला एवढ्या एवढ्या मोठ्या म्हणजे मैदानामध्ये आदतमध्ये एक नंबर केलाय, किती जणांचा फोन वगैरे आलं काय?
अहो अहो लय जणांचं आहे.
हा? लय जणांचं काय म्हणले?
हा, का आता अभिनंदन अभिनंदन.
होय,
आता तू म्हणजे एक सगळी समाधान झाली ना.
समाधानी झाली ना?
हा
बर बर, चालतंय दादा, धन्यवाद तुम्हाला, शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन पुढील वाटचालीसाठी.
हा, बर बर बर.